हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता 17 जुलैला देवशयनी एकादशी आहे. तेव्हापासून तर 12 नोव्हेंबर प्रबोधिनी एकादशीपर्यंत चातुर्मास सुरू होतोय. चातुर्मासामुळे आपण महिला बरेच व्रत करत असतो, ग्रंथाचे पारायण करत असतो, वेगवेगळे म्हणजे ज्याचं ज्याच्यावर भक्ती आहे, श्रद्धा आहे त्यानुसार आपण त्याचे पारायण जास्तीत जास्त करत असतो. त्यातीलच अतिशय अतिशय म्हणजे तुमच्या अडचणींवर मात करणारा असा ग्रंथाची सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. तर ती कुठली, तर ती आहे संक्षिप्त श्रीमद भागवत. तर अतिशय छोटासा ग्रंथ आहे बघा, खूप छोटासा आहे, खूप छान आहे आणि त्याचा फायदा पण आपल्याला तेवढाच होणार आहे. तर त्याचं कसं म्हणजे हा ग्रंथ वाचल्याने आपल्याला काय फायदा होईल आधी ते बघूया. तर या ग्रंथ वाचल्यामुळे आपला पितृदोष कमी होईल, प्रखर पितृदोष. कधी कधी आपल्याला असं वाटतं की आपलं काम होत नाहीये, आपल्याला सतत अडचणी येत आहे, आपल्यामध्ये सगळे गट्स असून, सगळी हुशारी असून आणि आपण कष्ट करत असून सुद्धा जर आपल्याला यश येत नाही तर तेव्हा नक्कीच आपल्याला पितृदोष असतो. आणि आपण ब्राह्मणाकडे गेलं किंवा पत्रिका दाखवली तेही सांगतात की पितृदोषच आहे. आणि आजकाल जास्तीत जास्त लोकांना पितृदोष आहे. तर त्या पितृदोषाचं निवारण होण्यासाठी ह्या ग्रंथाचं वाचन केलं पाहिजे. परत आपल्या घरात जर किटकिट होत असेल तर ती किटकिट कमी होते. मुलांची लग्न न होणे, मुलांच्या लग्न होण्यामध्ये अडथळा येणं, तर ह्या गोष्टी दूर होण्यासाठी पण ह्या ग्रंथाचा फायदा होतो आपल्याला. त्यामुळे ह्या ग्रंथाचं वाचन केलं तर खूप खूप असा फायदा होतो. म्हणजे अगदी 7 पिढ्यांचा जरी पितृदोष असेल तो सुद्धा निवारण होतं. तर त्यामुळे ह्या ग्रंथाचं पारायण हे केलंच पाहिजे. आणि ह्या ग्रंथाचं पारायण खूप सोपं आहे, अगदी 2 तासात वाचन होतं आणि प्रत्येक एकादशीला वाचायचंय. असं नाही की म्हणजे या एकादशीला वाचलं म्हणून पुढच्या एकादशीला वाचलंच पाहिजे असं काही नियम नाहीयेत. पण तुम्ही जेवढी सेवा कराल, जेवढं वाचन कराल तेवढा तुमचा प्रखर पितृदोष कमी होईल आणि तुमचे मार्ग पण मोकळे होतील आणि तुम्हाला त्याचा फायदा पण होईल. तर जास्तीत जास्त ही सेवा करायची आहे, कारण पितृदोषामुळे आपल्याला म्हणजे अगदी 7 पिढ्यांचा पितृदोष म्हणतात ना, तो सुद्धा जाईल. तर असा या ग्रंथाचं महत्व आहे. संक्षिप्त श्रीमद भागवत वाचल्यामुळे आपल्या आर्थिक अडचणी पण कमी होतात. भगवान नारायणाची जर आपण सेवा केली तर नारायणाबरोबर महालक्ष्मी तर येतेच, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि पितृदोषामुळे पण आर्थिक अडचणी पण येऊ शकतात, मुलांची लग्न न होणे, घरात किटकिट होणे, अशा बऱ्याच अडचणी ह्या आपल्या पितृदोषामुळे होत असतात. आपल्या लक्षात येत नाही की हे काय चाललंय, आपण म्हणजे अगदी ब्लँक होऊन जातो की काय चाललंय माझ्या जीवनात, काही कळत नाहीये. पण हे सगळं आपल्याला पितृदोषामुळे होत असतं, हे आपल्या लक्षात येत नाही. मग हे असं लक्षात आलं की तर दुसरे असं की हा संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ वाचायचा आहे, मग त्याचे नियम काय? तर त्याचे फार विशेष असे नियम नाही आहेत, पण ग्रंथ छोटा असो की मोठा असो त्याचं पावित्र्य राखणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. तर त्याचं असं की तुम्ही ज्या दिवशी ग्रंथ वाचाल त्या दिवशी घर ती जागा म्हणजे जिथं आपण ग्रंथ ठेवणार आहे किंवा वाचन करायला बसणार आहे ती जागा म्हणजे घर सगळं पुसूनच काढायचंय, स्वच्छ करायचंय फरशी, आणि ती जागा पण आपण जिथं आपण ग्रंथ वाचायला बसणार आहोत ती जागा स्वच्छ करायची आहे. पोथीला आपण धूप दीप ओवाळायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य तुम्ही पोथीचा एक असू द्या आणि एक गाईचा पण करा, कारण फार विशेष नाही, छोटा छोटा करायचा आहे, फार मोठा करायची गरज नाही. आणि पोथीचा नैवेद्य तुम्ही खाऊ शकता आणि गाईचा गाईला खाऊ घालू शकता किंवा पोथीचा पण तुम्ही गाईला खाऊ घातला तरी चालेल, काही हरकत नाही. आणि नियम म्हटलं तर त्या दिवशी नॉनव्हेज वर्ज्य आहे, ते खायचं नाहीये. परत आपण असं पोथी करत असतो तर ब्रह्मचर्याचं पालन तर करतच असतो. आणि परत हा ग्रंथ वाचताना सहसा एका बैठकीत वाचायचा प्रयत्न करायचा आहे. बाकी जास्त असे त्याचे फार काही विशेष नियम नाहीयेत, पण आपल्याला आपल्या ग्रंथाचं म्हणजे पावित्र्य राखायचं ही आपण काळजी घ्यायची. तर संक्षिप्त श्रीमद भागवत एकादशीच्या दिवशी वाचन करायचंय. खूप छोटंसं आहे बघा हे, अगदी 2 तासात हा ग्रंथ वाचून होतो. आणि प्रत्येक महिन्याच्या एकादशीला, आपल्या महिन्यात 2 एकादशी असतात, दोघं एकादशींना वाचायचंय. असं तुम्ही प्रत्येक एकादशीला म्हणजे वर्षभर पण वाचू शकता, पण तुम्हाला नाही वर्षभर शक्य तर कमीत कमी हे 4 महिने तरी वाचलं पाहिजे, तर आपला पितृदोष कमी होतो. आणि हे वाचायची अगदी सोपी पद्धत आहे. तर एका बैठकीत वाचून होतं, हे 2 तास लागतात ह्या ग्रंथ वाचायला आणि एका बैठकीतच वाचायचा प्रयत्न करायचा आहे. कारण आपल्याला माहिती आहे आपण महिला, आपल्याला काही ना काही अडचणी येतात, मग आपण सगळं काही उरकून सगळ्यांना ज्याला जे काही ते लागतं घरात ते सगळं बघून आणि मग वाचायला बसायचंय, तर त्यामुळे मध्ये उठायचा वेळ येणारच नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दिवसभरात कधीही वाचू शकता तुम्ही, त्याच्यामुळे तीही काही अडचण नाहीये. आणि वाचायचं तर इथं स्वामी स्तवनापासून वाचनाला सुरुवात करायची आहे, हे बघा, आणि मग नंतर अध्याय वाचायला सुरुवात करायची. स्वामी स्तवन, गणपती अथर्वशीर्ष आणि मग अध्याय वाचायला आपल्याला सुरुवात करायची. हा बघा, अगदी छान मांडणी आहे, तुम्ही बघत असाल, खूप सुंदर असा हा ग्रंथ आहे. तर याचं वाचन तुम्ही नक्की करा आणि दिवसभरात कधीही वाचू शकता, एका बैठकीत प्रयत्न करायचा आहे. आणि ह्या एकादशीला असं नाही की तुम्ही एकदा एकादशीला वाचलं म्हणून पुढच्या एकादशीला केलंच पाहिजे, मग माझ्याकडनं होईल का नाही अशी शंका येते. असं अजिबात मनात घेऊ नका. तुम्हाला ह्या एकादशीला जमलं ह्या एकादशीला वाचा, पुढच्या एकादशीला जमलं तेव्हा वाचा, किंवा आता जमलं पुढच्या वेळेस आपण गावाला गेलो कुठे गेलो नाही जमलं तर त्याचं काही बिघडत नाही. तर एवढंच आहे की तुम्ही जेवढी सेवा करणार तेवढ्या तुमच्या अडचणी कमी होतात. म्हणजे ह्या ग्रंथ वाचल्याने जर आपला पितृदोष अगदी डोंगरा एवढा असेल तर तो एकदम जरी नाही कमी झाला तर आपण दर 15 दिवसाला, दर 15 दिवसाला जेव्हा आपण ह्या ग्रंथाचं पारायण करतो तर हळूहळू ही सेवा केल्यामुळे तो पितृदोष कमी होतो. पितृदोष म्हणजे हळूहळू ते डोंगर हळूहळू पोखरत हे वाचल्यामुळे आपले जे ग्रह तारे असतात ते सगळे नीट होतात, पितरांना आपल्या शांती मिळते, त्यामुळे ते आपल्या मार्गात अडचणी येत नाही. आणि जो मोठा डोंगरा एवढा असतो तो सगळा हळूहळू नष्ट होतो. असा हा अतिशय महत्वाचा असा ग्रंथ आहे आणि या ग्रंथाचं वाचन केलं तर त्याचा फायदा आहे. आणि कसं आहे ना, आता तुम्हाला वाटेल की मग मी एकच एकादशीला वाचन झालं दुसऱ्याला नाही. तुम्ही एकदा वाचलं तरी त्याचा फायदा होतोच, फक्त कमी जास्त प्रमाणात. तुम्ही दरवेळी वाचणार तर जसं आपल्याला हळूहळू गोष्टी आपण रस्त्याने कसं पुढे चालत असतो तसं आपला दोष पण हळूहळू कमी होऊन पुढे गेलं की तो समाप्त होईल. आणि कसं आहे ना की तुम्ही एक वेळा वाचला तरी फायदा होतो, कारण आपण कुठलीही सेवा केली तर देव भगवंत कधीच आपल्याकडे ठेवत नाही. आमच्याकडे एकदा मी ब्राह्मण जोडीला जेवण घातलं होतं, देशपांडे काका म्हणून होते, भगवद्गीता होती ती जशी आहे तशी. मग वाचन केल्यानंतर म्हटलं आता याचं उद्यापन वगैरे मला तेव्हा काहीच माहित नव्हतं, बरेच वर्ष झाले त्या गोष्टीला. मग एक आपल्याला माहिती आहे, आपण ग्रंथ कुठलाही वाचला तर आपल्याकडे अशी पद्धत आहे की आपण एखाद्या ब्राह्मण जोडीला जीव घालतो. तर तसं मी ब्राह्मण जोडी जेवणासाठी सांगितली, तर ते देशपांडे काका आले आणि म्हटलं म्हणे छान झालं वाचलं, म्हटलं हो झालं माझ्याकडनं केलं मी, म्हणजे खूप प्रयत्न केला आणि झालं छान. तर म्हटलं मला म्हटलं सेवा कुठलीही असो ती कधीच वाया जात नाही, भगवंत कधीच ठेवत नाही. इवन तुमच्या तोंडातनं फक्त राम जरी निघाला ना तरी देव तुम्हाला त्याचं रिटर्न देतो. म्हणजे इतकं देवाचं हे आहे की त्यामुळे तुम्हाला असं नाही की आता झालं वाचून झालं आणि पुढे नाही झालं तर मला त्याचा फायदा होणार का नाही. त्याचा फायदा होणार आहे 100% खरं आहे. फक्त तुम्ही मनोभावे सेवा करा, अगदी म्हणजे अगदी मनोभावे करा आणि विश्वास ठेवा आणि मग तुमचे ते प्रश्न सुटतीलच. आणि माझा अनुभव असा आहे की मी ज्या दिवशी वाचलं नाही मीही बरेच दिवस झालं वाचलं नाही, मागे वाचलं होतं. तर मलाही आता देवशयनी एकादशीपासून सुरू करायचं आहे. तर वाचल्यानंतर तुम्हाला अक्षरशः दिवसभरात तुमचंच तुम्हाला फ्रेश वाटेल. काही कारण नसेल त्याला तरी पण तुम्ही हॅपी असाल, आनंदित असाल आणि चिंतामुक्त असाल, असं तुम्हालाच तुमचा अनुभव येईल. तर हे मी सांगण्यापेक्षा तुम्ही जेव्हा हा ग्रंथ वाचाल तर तुम्ही वाचून बघा, एकदा वाचून बघा. नसेल तुम्हाला नंतर वाचायचं तर एकदा वाचून बघा, तुम्हाला वाटलं तुम्हाला लगेच त्याचा अनुभव येईल, तर नक्की करून बघा. असा हा अतिशय उच्च कोटीची सेवा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आवडला असेल आजचा माझा हा व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.